प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER Rajesh गवळी आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि आपल्या सर्वांच्या हक्काच्या BHIM PANTHER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, एकीकडे चंद्रशेखर आणि वर्षाताई गायकवाड सामाजिक मुद्द्यांना तोंड फोडत होते, तर दुसरीकडं रामदास आठवले मोदींच्या आणि भाजपाचे गुणगान गात होते. ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. भारताची राजधानी नवी दिल्ली, या नवी दिल्लीच्या संविधान भवनामध्ये, नवी दिल्लीच्या संविधान भवनामध्ये राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती चर्चा सुरू आहे. देशभरातील 543 खासदारांपैकी बहुतांश सर्व खासदारांनी आपापली मतं मांडलेली आहे. राहुल गांधींनी आपलं मत मांडलं, अखिलेश यादवांनी आपलं मत मांडलं, नरेंद्र मोदींनी देखील आपलं मत मांडलं, त्याला सगळ्यांना प्रत्युत्तर दिलं. अर्थात नरेंद्र मोदींवरती प्रहार करताना, बीजेपीवरती प्रहार करताना राहुल गांधी यांनी थेट मुद्द्याला हात घालत प्रचंड ताकदीचं भाषण लोकसभेत केलं. त्या भाषणाची चर्चा संपूर्ण देशभरात झाली. अखिलेश यादवांनी देखील सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडलं, चिमटे काढले, त्यांचीही चर्चा संपूर्ण देशभरात झाली. असं होत असताना ह्या दोघां विरोधी पक्षाच्या हल्ल्याला नरेंद्र मोदी यांनी देखील तेवढं समर्थपणे उत्तर दिलं, त्याची चर्चा देशभरातील मीडियानं, माध्यमांनी केली. परंतु या सगळ्या गदारोळामध्ये मात्र दोन भाषणं ऐतिहासिक झाली आणि जी खरोखर सामाजिक मुद्द्यांना तोंड फोडणारी होती, सामाजिक मुद्द्यांवरती बोलणारी भाषणं होती, ती भाषणं मात्र मीडियानं दाखवली नाही. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा, करोडो लोकांनी जी भाषणं ऐकली आणि खरोखर ती ऐतिहासिक भाषणं झाली. त्या भाषणांमध्ये अर्थात भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर रावण यांचं भाषण होतं आणि दुसरं भाषण होतं काँग्रेस पक्षाच्या मुंबईतील निवडून आलेल्या नवनिर्वाचित खासदार वर्षाताई गायकवाड. दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे चंद्रशेखर रावण आणि वर्षाताई गायकवाड हे दोघंही पहिल्यांदा लोकसभेत निवडून आलेत.
दोघांची ही पहिली वेळ. त्यातल्या त्यात चंद्रशेखर हे नौखे आहेत, ते ना कधी याच्या आधी आमदार होते ना कधी नगरसेवक होते. वर्षाताई गायकवाडांना संसदीय राजकारणाचा दांडगा अनुभव, भाषणाचाही अनुभव, विधिमंडळात कसं बोलावं, काय बोलावं, कोणत्या मुद्द्यांवरती बोलावं, सगळ्या मुद्द्यांचा त्यांना परिपूर्ण अभ्यास असल्यामुळं साहजिक त्यांचं ते भाषण परिपूर्ण होतं. पण त्यातल्या त्यात चंद्रशेखर यांनी जे मुद्दे मांडले किंवा वर्षाताईंनी जे मुद्दे मांडले ते सामाजिक न्यायाचे मुद्दे होते. समाजाला न्याय द्या अशी मागणी करणार ते मुद्दे होते आणि त्या संदर्भात हे दोघंही पोटतिडकीनं तळमळीनं बोलत होते. चंद्रशेखर यांनी तर जाहीरपणे सांगितलं, हा देश कोणाच्या बापाची जहागीर नाही. या देशामध्ये आम्ही जन्म घेतो तो काय मरण्यासाठी घेतोय काय? आम्ही मिशा वाढवल्या आम्हाला कापून टाकतात. आम्ही घोड्यावर बसलो लग्नामध्ये, वरातीमध्ये आम्हाला कापल्या जाते. आम्ही साध्या पाण्याच्या मटक्याला हात लावला आम्हाला कापल्या जाते. हा देश आमचा नाही का? आमच्या माय महिलांची आबरू दिवसा ढवळ्या लुटल्या जाते. आमच्या माय बहिणींना आबरू नाही का? हा सवाल चंद्रशेखर यांनी उपस्थित केला आणि त्यांनी निक्षेप सांगितलं, चंद्रशेखर यांनी निक्षेप सांगितलं की हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरच चालणार, तो कोणाच्या बापाची जहागीर नाही. वर्षाताई गायकवाड देखील ह्याच पद्धतीनं सत्ताधाऱ्यांवर तुटून पडल्या होत्या. संविधानाच्या विरोधात जर कोणी पावलं टाकाल तर खबरदार, भीमाची लेक आहे, खपवून घेणार नाही, अशा प्रकारचे ते सरकारला इशारा देत होत्या. हे दोन्ही नेते नौखे लोकसभेमध्ये निवडून आलेले, तरी देखील समाजाच्या प्रश्नांवर पोट तिडकीनं बोलत होते. तर दुसरीकडे मात्र आमचे रामदास आठवले, ज्यांना 1990 पासून ह्या ना त्या माध्यमातून ते सत्तेमध्ये आहे. 1990ला पहिल्यांदा आमदार नसताना देखील त्यांना मंत्री करण्यात आलं. तेव्हापासून ते कधी आमदार कधी खासदार अशा पद्धतीनं सत्तेवरती आहे. आणि एवढं असतानाही रामदास आठवलेंनी मात्र जी काही त्यांना 5-6 मिनिटं बोलण्याची संधी मिळाली सत्ताधारी पक्षाचे नेते म्हणून जी काही संधी मिळाली त्या संधीमध्ये त्यांनी संपूर्ण 95% नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचे गुणगान गाण्यामध्ये वाया घालवली. रामदास आठवले यांनी कोणाचे गुणगान गावे, कोणाची तरफदारी करावी त्याबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु रामदास आठवले ज्या पक्षाच्या नावाने राजकारण करतात, रिपब्लिकन पक्ष, या रिपब्लिकन नावाने ते राजकारण करतात, ज्या महामानवाच्या नावानं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं ते राजकारण करतात त्याला मात्र कुठेही गालबोट लागता कामा नये, कलंक लागता कामा नये. ह्या गोष्टीचं भान ठेवून काही गोष्टी आठवले साहेबांनी कराव्या ही आमची सर्वसामान्य जनतेची इच्छा, भावना आहे. त्या भावनेला पायदळी आठवलेंनी तुडवता कामा नये. रामदास आठवलेंनी काय करावं काय करू नये हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, परंतु रिपब्लिकन नावानं किंवा बाबासाहेबांच्या नावाने त्यांनी कुणाचे गुणगान गाऊ नये अशा आमची समाजाची त्यांच्याकडं एक निश्चितच इच्छा म्हणजे मागणी असणार आहे की तुम्ही त्या पद्धतीने करू नका. आणि खरोखर मी ह्या माध्यमातून, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चंद्रशेखर आणि वर्षाताईंना धन्यवाद देतो. अर्थात चंद्रशेखर यांनी जे काही 17 ते 18 मुद्दे मांडले, नवख्या पक्षाचा एकुलता एक खासदार आहे चंद्रशेखर भाई, त्यांना मिळालेले 3 ते 4 मिनिटं त्यांनी सत्कारणी लावली, संधीचं म्हणजे मिळालेल्या वेळेचं त्यांनी सोनं केलं आणि त्या मिळालेल्या वेळेतून त्यांनी जे काही मुद्दे मांडले, काही मुद्दे राहिले, त्या संदर्भात मी त्यांना एक खुलं पत्रही लिहिलं आणि ताबडतोब मी लिहिलेलं खुलं पत्र चंद्रशेखर भाईंना मी सोशल मीडियावरती पत्र लिहिलं आणि ताबडतोब त्या मला आता 3-4 तासाआधी चंद्रशेखर भाईंनी एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये ते म्हणतात की काही मुद्दे राहून गेले. मी देखील त्या पत्रात तेच म्हटलं की काही मुद्दे राहून गेलेले आहे. बोधगयाचा म्हणजे बुद्धगयातल्या बुद्ध विहाराचा मुद्दा राहून गेलेला आहे, जिथं पाखंडी लोकांनी कब्जा केलेला आहे बुद्धगयावरती. तो बौद्धगया ताब्यात येण्यास, बौद्धांच्या ताब्यात येण्यासाठी लोकसभेत तुम्ही प्रश्न मांडा किंवा दादर रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी मागणी या देशातल्या तमाम लोकशाहीवाद्यांची गेल्या कित्येक वर्षापासूनची आहे. ती मागणी पूर्ण करण्यात यावी यासाठी तुम्ही लोकसभेत बोला. अशा 3-4 पद्धतीच्या मागण्या, काही मुद्दे आपले राहून गेलेले आहेत. त्या संदर्भात मी भाईंना पत्र लिहिलं होतं आणि नक्कीच भाईंनी त्याची दखल घेऊन एक ट्विट आता थोड्या वेळाआधी केलं की त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलंय, म्हटलंय की बाबा काही मुद्दे राहून गेलेले आहे, लेकिन ये तो शुरुआत है, आगे देखो क्या क्या होता है. आणि खरोखर या व्यक्तीला मी मानाचा जय भीम करतो, सॅल्यूट करतो. वर्षाताई गायकवाडांना देखील जय भीम करतो की यांनी आपला आंबेडकरी बाणा त्या ठिकाणी जपला, बाणा दाखवला. या अशाच आंबेडकरवाद्यांची या देशाला गरज आहे, समाजाला गरज आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी काही मुद्द्यांना हात घालणार आहोत. तोपर्यंत नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.